हे कधी ठरवलं? मॅडम नाही आल्या? मॅडमने सांगितलं? कोणी अरेंज केलं आहे?
सर्वांनी.
पण मेन कोण होता अरेंज करणार? श्रद्धा मॅडम. कुठे श्रद्धा मॅडम?
Sejal ma'am, Vidhi ma'am.
Sejal, Shraddha, हा ये पुढे ये ना. अरे वा, छान दिलंय. श्रद्धा कुठे? हां ये, हा ये. हां, कसं केलं अरेंज बघ? असं म्हणजे कसं हे अरेंज कसं केलं काय, थोडं दोन शब्द बोल ना. हां हां, व्हिडिओमध्ये येते हो.
सगळ्यांनी मिळून केलं सर, मॅमनी पण हेल्प केली.
अच्छा, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा ना. अजून कोण होतं? अजून कोण होतं?
सेजल.
सेजल कुठे? हां,
विधी मॅम पण होत्या.
विधी पण होते? कुठे विधी? म्हणजे कसं तुमच्या डोक्यामध्ये कशी आयडिया आली? काय आपण वाढदिवस साजरा करणार नव्हतो?
नाही, असं नाही, म्हणजे असंच वाटलं करावं असं म्हणून केलं.
विधी, ठीक आहे, हरकत नाही. खूप खूप धन्यवाद. आजच शिवाजी मंदिरामध्ये मस्त प्रोग्राम झाला. पण प्रत्येक वर्षी आपण इथे असं करतो, पण ह्या वर्षी नाही आपण केलं, वेगळं स्वरूप दिलं. ह्या दिवशी वाढदिवस आहे, तर माझ्या गावाला तिथे 100 झाडं लावली आज, वृक्षारोपण. गावामध्ये. म्हणजे काहीतरी संदेश दिला पाहिजे, ठीक आहे, की ज्या गावात आपण जन्म झाला तर त्या गावामध्ये काहीतरी आपण दिलं पाहिजे. म्हणून हा संदेश असा आहे की प्रत्येकाने झाडं जगवायला पाहिजे, वृक्षारोपण करायला पाहिजे, कारण की सगळं तोडतात झाडं, तर आपण लावायला पाहिजे, कोणी असं लावत नाही. आणि ते झाडं फक्त दिलीच नाही, तर त्यांना असं सांगितलं की तुम्ही झाडे लावा, झाडे जगवा. आणि पुढच्या वर्षी जो आपला प्रोग्राम होतो तिकडे बाळापूर महोत्सव जे ह्या वर्षी झाला, तसंच आता प्रत्येक वर्षी तिथे होणार आहे. पुढच्या वर्षी ज्यांचे झाडं जगतील, मोठे मोठे होतील, त्यांना पैठणी साडी.
म्हणजे ते झाडं काय करणार, लहान बाळासारखं जपणार, आहे की नाही? पैठणी घ्यायची एवढ्या मोठ्या 10 ते 15 हजार लोक असतात त्यांच्या याच्यामध्ये. आता वाट बघतात कधी येते 9 एप्रिल 2026, है ना? तर तुम्ही पण असं हे करायचं. तर समजा कोणाचा वाढदिवस जर असेल तुमचा कोणाचा, तर तुमच्या घरी किंवा गावामध्ये कुठे तुम्ही जिथे राहता तिथे कमीत कमी एक झाड तरी लावा, एक झाड. किंवा घरासमोर काही जागा असेल थोडी तिथे झाड लावा. घरासमोर नसेल तर कुठे तुम्हाला जिथे वाटेल तुमचे पाहुणे वगैरे असतात तिथे जाऊन झाडं द्या 2-3. किती किती पैसे लागतात झाडं? 100 रुपये, 150 रुपये, नाही की नाही? असे 500 रुपये खर्च करायचे झाडं लावायसाठी आणि झाड लावायचे. आजची गरज येते झाडांची. आणि 500 रुपये असं कोणी दिसतात गरीब वगैरे त्यांना खायला द्यायचे. म्हणजे असे 1000 रुपये बड्डेला खर्च अशा कारणासाठी करायचा. नंतर नुसतंच ते काय कुठे काय आपण खर्च करतो आहे ना वेळ, तर ते नाही करायचं. म्हणजे आपली जी संस्कृती आहे किंवा तुम्ही जे केलं ना तसंच पुढे पुढे सगळेच करतील. आणि एक चांगलं म्हणजे विचार किंवा तुम्हाला काही तुमचे जे नातेवाईक आहे किंवा मित्रमंडळी आहे ते काहीतरी वेगळं समजतील की नाही हे काहीतरी वेगळं आहे, बरोबर की नाही? कारण की असे विचार सगळ्यांचे नसतात. कोणी गरीब दिसला, गरीब म्हणजे असं नाही की तो पैसे द्यायचे वगैरे, ते पैसे कोणाला द्यायचे नाही, खायला द्यायचं काहीतरी खाऊ. असं दिसतात ना बघा रस्त्यावरती गरीब असतात, म्हातारे म्हातारे लहान मुलं, त्यांना असं खायला द्यायचं बड्डेच्या दिवशी, एक दिवस त्यांच्यासाठी. किंवा बरेचसे असे वृद्धाश्रम पण आहे. म्हणजे तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करू शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं, पण त्या दिवशी वाढदिवसा दिवशी असं करा. म्हणजे तुमच्या मैत्रिणी तुमचाच हे घेतील वसा आणि त्या पण अशाच करतील. म्हणजे समजा आता इथे भाविका आहे, भाविकाच्या मैत्रिणी 5 मैत्रिणी आहे, है ना? त्या मैत्रिणी पण बघितलं, अरे भाविका असे करते, त्या पण 5 मैत्रिणी असंच करतील. त्या 5 मैत्रिणीच्या मैत्रिणी अजून त्या पण असतील, पण त्या पण असंच करतील, आहे की असं करत करत किती सगळ्याच म्हणजे असं होणार ना, म्हणजे चांगली सवय आपल्याला लागणार. ह्या दिवशी असं म्हणजे तुमच्यासाठी थोडंसं हे आहे, असं करा. बघा तुमचे किती नाव येतील सगळे. किती झाडं लावणार? कोणाचा वाढदिवस आहे ह्या महिन्यात? जूनमध्ये कोणाचा वाढदिवस आहे? तुझा आहे? अरे वा, व्हेरी गुड, टाळ्या वाजल्या पाहिजे. जूनमध्ये, पुढे जुलैमध्ये, जुलैमध्ये तुझा आहे? Very good. किती झाडं लावणार? कुठे राहिला तू? कल्याणला? तिकडे तिकडे जागा भरपूर आहे.
नालासोपारा.
हां, एक एक झाड लावायचं, एक दोन झाड. तर आपण काय करूया, तुम्ही हे माझ्यासाठी अरेंज केलं होतं, बरोबर की नाही? पण आज वाढदिवस कोणाचा आहे?
म्हणजे जून महिन्यामध्ये श्रद्धाचा आहे, तर आपण श्रद्धाचा वाढदिवस साजरा करूया, है ना? नाही नाही, ये ये इकडे या सगळ्या, या सर्व या, असे सर्व सगळे सगळे ना, सगळे सगळे पुढे या. अरे सर्व पुढे या. हां सर, व्हेरी गुड. या असं असं पूर्ण राऊंड करा, राऊंड करा. हां बोला. क्या बात. एकमेकीला भरवा तुम्ही, दोघींचा वाढदिवस आहे ना. हां, एकमेकीला. Very good. क्या बात आहे.
आपली हक्काची आणि सर्वांची एकच बाजारपेठ.
आपली हक्काची आणि सर्वांची एकच बाजारपेठ.
Maharashtra Bazaar Peth, आपली Maharashtra Bazaar Peth.
महाराष्ट्र.